Hi YouTube family, Reshma talented कुकमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे कोथिंबीरच्या वड्या, कारण कोथिंबीर एवढी छान होती ना, हिरवी हिरवी गार होती अशी कोथिंबीर, त्यामुळं मी आज बनवणार आहे कोथिंबीरच्या वड्या. तर चला बघूया साहित्य काय काय. हो, साहित्य बघण्याच्या अगोदर जे कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्याने सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. ओके, तर चला बघूया साहित्य. त्या अगोदर इथं आहे बेसन, तुम्हाला पाहिजे तेवढं बेसन घेऊ शकताय तुम्ही. त्यानंतर इथं तीळ आहे, थोडीशी जिरा आहे, मीठ, हळद आणि हा अजवाईन, ह्याला आपण ओवासुद्धा बोलतो, तर हा आहे. आणि वाटण्यासाठी आहे लसूण आहे, हिरवी मिरची आणि थोडीशी अद्रक. तर चला आपण आता हे अद्रक आणि लसूण हे सगळं वाटण करून घ्यायचं आहे. तर चला इथं मी बेसन घेते थोडंसं, म्हणजे क्वांटिटी तुम्ही पाहिजे तेवढे बेसन घेऊ शकताय. एवढं बेसन घेतलं मी. आणि त्यानंतर मसाले टाकायचे, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, त्यानंतर जिरा आणि तीळ तुम्ही पाहिजे तेवढी टाकू शकताय. त्यानंतर हा ओवा आहे अजवाईन, तर आपण थोडंसं असं क्रश करून टाकूया. त्यानंतर आपण टाकायचं आहे कोथिंबीर. ओके, अजून थोडंसं बेसन टाकून घेते. त्यानंतर आपण टाकूया कोथिंबीर. आपण इथं कोथिंबीर कटिंग करून असे स्वच्छ धुवून घेतलेले आपण टाकूया. आणि आता थोडंसं पाणी टाकून टाकून आपण मळून घ्यायचं आहे. असं सगळं एकत्र करून आपल्याला एकदम असं सॉफ्ट मळायचं आहे. एकदम जास्त सॉफ्ट पण नाही आहे आणि जास्त टाईट पण नाही आहे. मळून घेऊया आपण. आणि त्यानंतर हे वाटण आहे वाटलेलं, तर हे आपण टाकून हे पण मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकू यामध्ये आणि असं मिक्स करून घेऊया.
चला, पीठ पण मळून झालेलं आहे आपलं छान. तर आता आपण स्टीमर घेऊया आणि याला थोडंसं तेल लावूया. नंतर आपल्याला स्टीम पण करायचं आहे ना, तर डायरेक्ट आपण गोल गोल राऊंड बनवून ह्यातच ठेवूया. म्हणजे रोल बनवायचे आहेत गोल गोल, तुम्हाला पाहिजे तसा तुम्ही आकार देऊ शकताय. तर चला, थोडंसं तेल लावायचं आहे हाताला आणि <laughs> रोलचा आकार द्यायचा आहे. असा आकार देऊन सगळेच आकार द्यायचे. असं नाही आहे गोलच पाहिजे, तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही आकार देऊ शकताय. कारण मी जास्त मोठे नाही करणार. जास्त मोठे केलं की मग स्टीम करायला पण लय वेळ लागतं आणि आतमध्ये कच्चं पण राहू शकतं थोडंसं, म्हणून छोटे छोटे करायचं आहे. चला, आपण आता वड्याचे रोल पण बनवून घेतलेले आहे असे. आणि इथं स्टीमर ठेवले आपण, तर इथं 5 ते 10 मिनटं आपल्याला स्टीम घ्यायचं आहे. तर चला ठेवूया. खाली थोडंसं पाणी टाकलं आहे मी. जसं आपण इडली बनवतो तसं आपण ह्याला स्टीम देऊन घ्यायचं आहे. तर चला झाकण लावूया. 10 ते 15 मिनटं स्टीम करूया ह्याचा. चला आता 10 मिनटं झालेत, बघूया शिजलेत का. असं पलटून घेऊया थोडंसं, नाहीतर एक बाजू शिजते एक बाजू राहते तशीच. असं चमच्याच्या साहाय्याने पलटून घेऊया. ओके, अजून एक 10 ते 15 मिनटं आपण स्टीम घेऊया.
तर चला 10 ते 15 मिनटं झालेत, आता बघूया. आता हे कसं शिजलं आहे बघायचं आपण. थोडासा असं चाकू लावायचा आहे, नाही चिपकलं. जर चाकूला चिपकलं तर समजायचं कच्चं आहे, तर हे नाही, आपलं पूर्णपणे शिजलं आहे. आता आपण साईडला काढून घेऊया. चला आपण आता कटिंग करून घेऊया. आपण पिझ्झा कटिंगनं पण करू शकताय आणि चाकूनं पण करू शकताय. तर बघू आपण कुठलं सोपं पडतंय. नाही, पिझ्झा कटिंगनं नाही येत, कारण हे लागतं नाही तर, त्यामुळं आपण साईडला ठेवूया आणि चाकूद्वारे कट करून घेऊया. एकदम असे पातळ पातळ लेअर कटिंग करून घ्यायचे. कोथिंबीर अडकती ना, त्यामुळं थोडं थोडं तुटतंय, काही हरकत नाही. कट करून घेऊया आपण. चला तेल तापलंय, आपण सोडूया एक एक, कारण हे शिजलेले असतंय, जास्त नाही तळायचं आपल्याला. थोडं थोडंसं तळून साईडला घ्यायचं आहे. एकदम असे लाल भाजले आपण घेऊया आता काढून. चला हे तेल निघतेपर्यंत आपण वड्या टाकून घेऊया.
चला साईडला काढून घेऊ. मला कोथिंबीर वड्या बनवून झाल्यात. कोथिंबीर वड्या कशा झाल्यात तेही कमेंट करून नक्की सांगा. ओके. आणि हो हो, जे कोणी माझ्या चॅनलला लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हा ब्लॉग पूर्ण बघा. Okay, bye, love you.